नमस्कार मित्रांनो, चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी हमासने गाझापट्टीतून इस्रायलवर अचानक हल्ला केला. जमीन, समुद्र आणि हवाई या तिन्ही मार्गाने हमासने हल्ला केला. या हल्ल्यात इस्रायलचे एक हजार दोनशेहून अधिक नागरिक मारले गेले. हा हल्ला इतका भयानक होता की इस्रायलला याआधी इतक्या मोठ्या प्रमाणात जीवितहानी कधीच झाली नव्हती. इस्रायलच्या स्वातंत्र्यानंतरचा हा सर्वात प्राणघातक असा काळा दिवस म्हणता येईल. हमासने फक्त हल्लाच केला नाही तर दोनशे चाळीसहून अधिक लोकांना ते बंदी करून घेऊन गेले आणि इथेच ठिणगी पडली. इस्रायलच्या मर्मावर हा फार मोठा घात होता. त्याचा स्वाभिमान चिरडला गेला आणि त्याच दिवशी इस्रायलचे प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू यांनी हमास विरुद्ध युद्ध घोषित केले. इस्रायल आणि Iran यांचे युद्ध सुरू होऊन आज एक वर्ष झाले. दरवेळेसप्रमाणे हा एक स्थानीय म्हणजे लोकलाइज्ड कॉन्फ्लिक्ट असेल असा सर्वांचा अंदाज होता. काही दिवसातच हे संपेल असं सगळ्यांना वाटत होतं, पण आज एक वर्ष झाले तरीही या दोन देशातील संघर्ष अजून सुरूच आहे. आणि आज परिस्थिती या टोकाला गेली आहे की याची झळ सर्व जगापर्यंत पोहोचेल की काय अशी भीती निर्माण झाली आहे. या युद्धाचा जगावर काय परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे स्टॉक मार्केटवर काय परिणाम होऊ शकतो याचे विश्लेषण म्हणूनच करणे अतिशय गरजेचे आहे. इस्रायल अरब यांच्यातील संघर्षाची पार्श्वभूमी फार जुनी आहे. हा संघर्ष एकोणीसशे सतरा मध्ये सुरू झाला. इस्रायली पॅलेस्टिनी संघर्ष हा आधुनिक जगातील सर्वात दीर्घकाळ चाललेला आणि सर्वात गुंतागुंतीचा संघर्ष आहे असं म्हणता येईल. इस्रायल आणि पॅलेस्टिनी यांच्यातील संघर्ष सीमावाद, सार्वभौमत्व यामुळेच सुरू झालेला आहे आणि तो आज तागायत शंभर वर्षापासून जास्त काळ होऊनही तितक्याच त्वेषाने, जोमाने धगधगत आहे. ऐतिहासिकदृष्ट्या पॅलेस्टाईन हा पूर्व भूमध्यसागरीय प्रदेशाचा एक भाग आहे, ज्यामध्ये आधुनिक काळातील इस्रायल, वेस्ट बँक आणि गाझापट्टी यांचा समावेश होतो. याच्या उत्तरेस लेबनॉन, पूर्वेस जॉर्डन, नैऋत्येला इजिप्त आणि पश्चिमेस भूमध्य समुद्र आहे. हा भाग हजारो वर्षांपासून वसलेला आहे. ह्या भागात अनेक साम्राज्ये आणि विविध प्रकारच्या संस्कृती यांनी राज्य केलं आहे. यात प्रामुख्याने आहेत कनानी, इजिप्शियन, ॲसिरियन, बेबिलियॉन्स, पार्शियन, ग्रीक आणि रोमन्स. आणि या प्रत्येक साम्राज्य संस्कृतीला आपलं स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवायचं आहे.
ही एक अस्तित्वाची, अस्मितेची लढाई आहे. माणसा माणसातील संघर्ष व्हायला, वाढायला इतकी कारणं बहुधा कमी होती की काय, म्हणून आता सर्वात मोठं कारण म्हणजे धर्म, पंथ समोर आलेला आहे. ह्या प्रदेशात जेरुसलेम, बेथलहेम, हेब्रॉन यांसारखी महत्वाची धार्मिक स्थळे आहेत आणि त्यामुळे यहुदी, ख्रिश्चन, मुस्लिमांसाठी हा एक प्रचंड ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असलेला प्रदेश आहे. जेरुसलेम हे तर मुस्लिम, यहुदी आणि ख्रिश्चनांसाठी अत्यंत धार्मिक महत्त्व असलेले शहर आहे. पूर्व जेरुसलेम, ज्यामध्ये जुने शहर आणि टेम्पल माउंट समाविष्ट आहे, हे विशेषतः संवेदनशील क्षेत्र आहे. पॅलेस्टिनी लोक पूर्व जेरुसलेमला भविष्यातील पॅलेस्टिनी राजधानी समजतात, तर इस्रायल संपूर्ण शहराला आपली राजधानी मानतात. धर्म, जात, पंथ आला की मग संघर्ष होणार नाही तर काय? आणि यामुळेच या संघर्षात फक्त इस्रायल आणि पॅलेस्टिनियन्स नाही, तर त्याच्या शेजारील अरब राज्ये जसे की इजिप्त, जॉर्डन, लेबनॉन, सीरिया, अप्रत्यक्षपणे इराक आणि सौदी अरेबिया यांचा सुद्धा समावेश आहे. आणि आता Iran तर प्रत्यक्षपणे यात उतरलेला आहे. परिस्थिती किती गंभीर आहे याची तुम्हाला आता कल्पना आलीच असेल. काही दिवसांपूर्वीच म्हणजे एक ऑक्टोबरला Iran ने पुन्हा एकदा Israel वर फार मोठा हल्ला चढवला. तल अवीव, जेरुसलेमच्या आसपास त्यांनी दोनशे मिसाईल डागली. यामध्ये त्यांनी पहिल्यांदाच फताह या सुपरसॉनिक बॅलिस्टिक मिसाईलचा वापर केला. हा हल्ला तल अवीव येथील मिलिटरी बेसेस आणि Israel ची हेरगिरी संस्था मोसाद यांच्या हेडक्वार्टरच्या आसपास झाला. या हल्ल्याने Israel ची जी जगविख्यात एअर डिफेन्स सिस्टीम होती, आयर्न डोम, त्याच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण केले. आणि त्याच दिवशी नेतन्याहू म्हणाले की Iran ने ही एक फार मोठी चूक केली आहे आणि त्याची किंमत त्याला चुकवावीच लागेल. Israel ची पार्श्वभूमी आणि इतिहास पाहता Israel Iran ला इतक्या सहजासहजी सोडेल असं वाटत नाही. Israel Iran वर हल्ला करणार हे तर नक्कीच, फक्त कधी करेल हाच प्रश्न आहे. जगातील प्रमुख देशांना याची चांगलीच कल्पना आहे आणि त्यामुळेच सगळ्या जगाचे लक्ष आता Israel कडे लागले आहे. या युद्धाचा बाकी जगावर आणि stock market वर काय परिणाम होईल हे Israel कोणत्या टार्गेटवर हल्ला चढवणार यावर अवलंबून आहे. Israel समोर सर्व पर्याय खुले आहेत. Iran ची अर्थव्यवस्था गॅस आणि ऑइल रिफायनरीज यावर चालते, त्यामुळे oil, gas refineries, petrochemical plants, electric power stations हे तर टार्गेट असतीलच. इस्राईल Iran संघर्षाचा सर्वात तात्काळ परिणाम जागतिक तेलाच्या किमतीवर होईल.
कारण Iran हा जगातील तेल पुरवठ्याचा सर्वात प्रमुख घटक आहे आणि संघर्ष जर वाढला तर होर्मुझच्या सामुद्रधुनीतून तेलाचा प्रवाह पूर्णपणे खंडित होऊ शकतो. जागतिक तेल वाहतुकीसाठी ही एक महत्वाची शिपिंग लेन आहे. भारत सुद्धा त्याच्या जवळपास पंच्याऐंशी टक्के तेलाची आयात करतो. या संघर्षामुळे कच्च्या तेलाच्या किमती गगनाला भिडतील आणि त्याचा परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेवर नक्कीच होईल. तेलाच्या उच्च किमतींमुळे वाहतूक आणि उत्पादन खर्च तर वाढेलच, पण त्यामुळे महागाई सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढू शकेल. युद्धाचा आणखी एक महत्त्वपूर्ण परिणाम भारतीय रुपयांवर होऊ शकतो. तेलाच्या वाढत्या किमतीमुळे भारताचे आयात बिल आणि व्यापारातील तूट खूप वाढू शकते. यामुळे मग रुपयावर दबाव येतो, ज्यामुळे अमेरिकन डॉलरच्या तुलनेत आपल्या रुपयाचे अवमूल्यन होते. आणि जेव्हा रुपया कमकुवत होतो तेव्हा विदेशी संस्थागत गुंतवणूकदार भारतीय बाजारातून आपले पैसे काढून घेतात. यामुळे विविध क्षेत्रांवर त्याचा परिणाम होतो आणि stock market खाली जाऊ शकते. इस्रायलने गॅस, ऑइल, एनर्जी, मिलिटरी अशा इकॉनॉमिक टार्गेट्सवर हल्ला केला तर थोडे दिवस मार्केट अस्थिर होऊ शकते. काही दिवस ते खाली सुद्धा जाऊ शकते, पण कालांतराने काही महिन्याने बाजार पुन्हा रिकवर होईल आणि तो पूर्व परिस्थितीत येईल. युद्ध याच पातळीवर राहिलं तरी ते आटोक्यात आहे असंच म्हणता येईल. पण हे दिसतं तितकं वाटतं तितकं सोपं नक्कीच नाही. Iran ने इस्रायलच्या मर्मावर, सन्मानावर हल्ला केला आहे. इस्रायलचा अहंकार यामुळे दुखावला गेला आहे. त्यामुळे Israel इतकं साधं सरळ पाऊल उचलून शहाण्या मुलासारखा वागेल असं बिलकुल वाटत नाही. इस्रायलने Iran डेव्हलप करीत असलेल्या न्यूक्लिअर वेपन प्रोग्रामचा आधीच आक्षेप घेतला आहे आणि इस्रायलला आता हे एक कारणच मिळालं आहे आणि Israel याचा नेमका फायदा उठवू शकतो. पारंपरिक युद्धातील टार्गेट्सच्या पुढे जाऊन Israel Iran च्या न्यूक्लिअर प्लांट्सवर मिसाईल्स दागू शकतो. Iran मधील फोर्डो, नातनाज, इस्फहान इथे हे न्यूक्लिअर टार्गेट्स आहेत. ही आशंका आपण नाकारू शकत नाही. आणि असं झालं तर stock market तर कोसळेलच, पण सर्व जगात फार भयानक परिस्थिती निर्माण होईल, जिचा आपण अंदाज सुद्धा लावू शकणार नाही. अशा अनिश्चित काळात गुंतवणूकदारांनी आपल्या गुंतवणुकीत विविधता ठेवली पाहिजे, म्हणजे डायव्हर्सिफिकेशन राखलं पाहिजे. नीटपणे ॲसेट अलोकेशन केले पाहिजे. जास्त रिस्क न घेता काही पैसे सुरक्षित जागी गुंतवले पाहिजेत आणि जागतिक घडामोडींवर बारीक लक्ष ठेवून राहिले पाहिजे.
इतिहास आपल्याला हेच सांगतो की कोणत्याच युद्धाचा शेवट सुखद होत नाही. युद्धात खरं तर जिंकत कोणीच नाही, सर्वांचीच हार होते. लाखो लोकांचे हकनाक प्राण जातात, करोडो रुपयांची मालमत्ता उद्ध्वस्त होते, अर्थव्यवस्था पूर्णपणे कोलमडून पडते आणि तिला पुन्हा पूर्वपदावर यायला कित्येक वर्षांचा कालावधी लागतो. त्यामुळे आपण इतकीच प्रार्थना करू शकतो की हे युद्ध इतक्या टोकाला जाऊ नये आणि लवकरच आटोक्यात यावे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Thanks for watching. See you soon.